श्री स्वामी समर्थ. यंदा 2025मध्ये कोणत्या रंगाची साडी घालू नये, कोणते शुभ रंग आहेत, त्याचप्रमाणे कोणत्या बांगड्या आपण चुकूनही परिधान करायच्या नाही, कोणती साडी चुकूनही आपण यावर्षी परिधान करायची नाही आणि बांगड्या घालताना त्या किती घालायच्या, कशा घालायच्या याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये मिळेल. तर बघा, 2025मध्ये मकर संक्रांत 14 जानेवारी 2025 मंगळवार रोजी आली आहे. मकर संक्रांत हा सण 3 दिवस चालत असतो. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. यंदा 2025मध्ये संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे यावर्षी आपल्याला चुकूनही पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही. मग महिला असू द्या, मुलं असू द्या किंवा इतर स्त्री पुरुष असू द्या, यावर्षी चुकूनही आपल्याला पिवळा रंग आणि पिवळ्या रंगाला मिळते जुळते असणारे रंग या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीये. आपण इतर धार्मिक कार्यक्रमामध्ये किंवा पूजेच्या वेळेस काळे कपडे आपण चुकूनही घालत नाही, परंतु संक्रांत हा असा एक सण आहे की या दिवशी आपण काळे रंग आवर्जून घालत असतो. या दिवशी काळे रंग घालणे शुभ मानले जाते. तुम्ही 2025मध्ये काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही पिवळा रंग सोडून लाल रंगाची साडी, गुलाबी रंगाची साडी, हिरव्या रंगाची साडी, केशरी, निळा, राखाडी या रंगाच्या साड्या तुम्ही परिधान करू शकतात. तुम्हाला फक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करायचे नाहीये. फक्त संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाहीये. बघा, आता ज्यांच्या त्यांच्या मानण्या न मानण्याचा प्रश्न आहे. ज्यांना या गोष्टी पटत नसेल त्यांनी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तरी चालेल, परंतु जे पूर्वीपासनं ह्या गोष्टी पाळत आले आहेत, मानत आले आहेत, त्यांनी चुकूनही या एका दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान न करता इतर कोणत्याही रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला बघा, दागिने पिवळे जरी असले तरी सोनं हे शुभ मानलं जातं आणि स्त्री म्हटलं तर सौभाग्य अलंकार हे आलेच, त्यामुळे तुम्ही या दिवशी दागिने परिधान करू शकतात. बघा, सोन्याचे दागिने तुम्ही या दिवशी घालू शकतात. आपल्याला फक्त पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीये. त्याचप्रमाणे हळद पिवळी असते, हळद ही सौभाग्याचं प्रतीक आहे, त्यामुळे आपण या दिवशी हळदीचा वापर करू शकतो. आपल्याला फक्त बांगड्या घालताना ह्या पिवळ्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीये. मग तुम्ही काचेच्या इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालू शकतात. हिरव्या रंगाच्या बांगड्या अतिशय शुभ मानल्या जातात. तुम्ही संक्रांतीच्या दिवशी हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या तुम्ही घालू शकतात. बघा, संक्रांतीला आपल्याला काचेच्या बांगड्या घालायच्या आहे. तुम्ही प्लॅस्टिकच्या, पितळेच्या किंवा तुम्ही ज्या बघा ॲल्युमिनियमच्या येतात अशा बांगड्या तुम्हाला घालायच्या नाही, तर तुम्हाला काचेच्या बांगड्या परिधान करायच्या आहे. मग यात तुम्ही हिरव्या रंगाच्या, लाल रंगाच्या बांगड्या घालू शकतात. तुम्हाला बघा संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना म्हणजेच चुडा घालण्याला अतिशय महत्त्व असतो, त्यामुळे तुम्ही या दिवशी पिवळ्या रंगाचा हा चुडा घालू शकतात, परंतु तुम्हाला बांगड्यांमध्ये पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. त्याचप्रमाणे बांगडी घालताना तुम्हाला एका हातात जर का तुम्ही 6-6 बांगड्या घालणार असाल तर एका हातात 6 बांगड्या घाला आणि दुसऱ्या हातात 7 बांगड्या घालायच्या आहे. तुम्ही जर का एक एक डझन बांगड्या घालणार असाल तर तुम्हाला एका हातात बांगड्या घालायच्या आहेत, तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला 13 बांगड्या घालायच्या आहेत. म्हणजेच आपल्याला नेहमी बांगड्या भरताना एका हातापेक्षा दुसऱ्या हातात एक बांगडी ही वाढीव घालायची.
तुम्हाला जर का व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.